तर नमस्कार मित्रांनो, बघा मी आलोय रानामध्ये. हो का, इथं आई आहे, स्वाती आहे. कसं काम करायचं दोघी बी, आई स्वाती दावा सुहा आहे का, आई पण आहे इथं. स्वाती जायली पुढे टोपलं घेऊन. अय कुठं जायली, खाली पडचीन.
अहो भाजीला दोडके घेऊन ताजे.
हा
भाजीला दोडके.
भाजी दोडके आहेत का?
हो.
दोडके खाली मध्ये आहेत होय.
हायत की. हो का बघा, मी आताच तोडलाय.
ते घेतले दाखव.
हो का बघा, एवढे तोडले तर अजून हायत पुढं.
तेवढ्या शेंगा दोडके घेतलेत.
हो, आता भाजी करायच्या घरी जाऊन.
कयाची भाजी करतीस?
दोडक्याची.
हा आणखी कुठं आहे दाखव बरं.
या इकडे दाखवते.
होय आहे तो आणखीन.
हाय तर.
बघा मित्रांनो, आता इथं दाखवायला लागली स्वाती दोडके. बघितले जाऊन स्वातीनं. कुठे आहेत का? एवढा मुख होता, आम्ही सकाळपासून आलो रानात. बघा कसं ते रानामध्ये किती मुग आलता मित्रांनो. आणि रान कसं आहे एकदा कमेंट करून नक्की सांगा. का नाही स्वाती?
हो, सगळ्यांना सांगा कमेंट करून.
हिला तर काय बोलता येत नाही, ही फक्त मलाच बोलती या उरपाट ही. चल पडपड, नाही तर पडशील खाली.
चला ये नाही वा.
कसं काय
त्याच्यातून
ये पड मग या तोंडावर रप्प दिसणे.
म्हणजे तुम्हाला किती चांगलं वाटत मग पडल्या का नाही?
हा हसू येईन मला.
मग किती हसू येईल.
मित्रांनो का एवढं वज घेतलंय मी. हो का, आजीला नको येऊ म्हणलं तरी बी आजी रानात आली आहे आणि एवढं मोठं वज घेतलंय.
काय करावं आता?
पोता घेतला की नाही शेंगाचं?
हा
हा का? करावंच लागतंय.
हाय का आजी म्हणते करावं घरी नका म्हणते बसायची आजी. आजी हाया, आई हाया. बघा एवढं मोठं वज घेतलंय. स्वाती पुढे गेली या.
इकडून इकडून चल, इकडून आधी इकडे कडीतून चल.
पावसा पाण्यात असले काम करायचे लागतंय मित्रांनो,
इकडून या माझ्या मागे.
त्याच्याशिवाय आपलं कसं जमन. म्हणून आज रात्री पाऊस लय झालाय. इथं खाली चिखल पडलाय बघा तुम्ही, चिखल झालाय. तरी बी आलो रानात आम्ही. म्हणलं
माझ्या मागे या आहे म्हणजे याला अडचण
घरी बसून काय होणार आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला रानामध्ये. मग आलो मी, आई, आजी, स्वाती एवढे जण रानात आलो.
काय
तुम्हाला तर माहिती आहे घरी काम चालू आहे. मग दादा घरी कामापाशी थांबला या आणि वहिनीची थोडी तब्येत खराब आहे म्हणून वहिनी बी घरी थांबल्यात. आम्ही आलो, आई, स्वाती, मी. स्वाती हो का पुढे आहे, तुम्हाला दावतो आता काय करायली की काय नाही की. बघा स्वाती आहे का इथं उभारली आहे. माझ्या तर दिलं खांद्यावर एवढं मोठं वजन आणि ही आपलं टोपलं घेतलं एवढं एवढं चला लागली आहे.
एवढं आहे की हो माझ्याकडं काय
केवढं आहे तुझ्यापाशी? हा एवढं एवढंच आहे तुझ्यापाशी.
मग काय मी घेऊ का काय ती तुमच्यापासून?
घे ना मग माझ्यापासलं एवढं.
हो ना ग, चला तुम्ही घेऊ.
हा मी चला घेऊन.
तुम्ही काय नुसतं चलता?
मग काय करतो?
हा, नुसतं चलता.
हा हा
काय हो, चला लवकर लवकर, वज व्हायलंय तुम्हाला.
आता काय करावं झालं तरी
मग चला लवकर लवकर.
तू तर काय घेऊ लागणार नाहीच.
घेतलं की मी नाही.
एवढं एवढं घेतलंच तू आणि चलायलीस महाग.
काय पिशवीत पण एवढ्या मोठ्या शेंगा आहेत की.
काय होत नसेल तेवढ्या शेंगानं घ्यावं लागतं लय मोठं.
हो काय होत नाही.
बघा मित्रांनो माझ्यापेक्षा किती मोठं आहे हा, आणि नुसतं चला लागली आहे बिगर काम करता.
होय, बिगर काम करता एवढं तोडले की इतका वेळच्या सकाळपासून.
लय वज झालं बघा, आता खाली ठेवलं मी.
इथं का ठेवलं?
वज होईल आता, तू घे थोडं.
मी नाही घेणार.
आता हीच घेणार आहे बघा ती. आता वज मी घेणार आहे टोपलं.
नाही, मी चालले सरका.
<laughs> नाही चला आई, आई येईल तिकडं.
चला घ्या.
आई थांबली माग, थांब ना थोडं.
दोडके आणायला त्यांनी.
दोडक्या नाही काही.
हो, ताजे ताजे तोडून आणायला.
बघा एवढं शेंगाचं गटूड आहे मित्रांनो, एवढं शेंगाचं गटूड. हिला बी रानात ही वाटायचं तर म्हणलं चला आता रानात का नाही.
हा, लय दिवस झालं तर बघून.
आणि ती असते रानात असो कुठं असो.
मग काय रडा म्हणताव का काय?
हा रडकी
रडू का बरं रडू उगाचच का?
म्हणा रानामध्ये कामाला लावले म्हणून.
रोज करायला मग रडते. एक दिवस रड रडत नाही, एक दिवस केलं.
हा तर मित्रांनो दावतो तुम्हाला आता मी घरी जाईल, घरी जाताना व्हिडिओ दावतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा का नाही स्वाती?
हो.
चला चला पुढी पुढी चला सगळेजण.
बाबा लय उशीर आहे बाबा.
आता वज आहे का?
चला घ्या, तुम्ही बी घ्या.
लय बाबा लय भुका लागले.
मी बी घेतलंय की, चला पुढे.
ए बाबा भुका लय लागले का आम्हाला.
घ्या लवकर या.
भुका लागल्यात का?
हा मग
बघा आजी तर किती थकली या, तरी सुद्धा म्हणलं आजीला नको येऊ राहणार म्हणलं, तरी बी आजी आली या. हो काय आता जाईली स्वाती जाईली, आई जाईली आता घेऊन हे सगळं. वज झालंय का?
लय वजन झालंय.
हा बरं थांब थोडं डबल उचल मग. हा हा आजी जायचं आता वरी, चला घरी,
हो,
दे इकडं.
चला आता घरी.
हा, हे तिकडं वर हे बांधून घेते की.
हो चला
ते आहे की एक तिथं गामजे आपला.
जमजत हे दोन बांधत.
हो जायला आता आम्ही घरी. बघा सगळे जण बारी बारी घेतल्या टकुऱ्यावर.
लय वजन व्हायलंय वा.
हा
इकडून चला आधी.
चला, वजन व्हायलंय.
पडचिन पिडचिन बघ.
काय दुसरं घेतलंय पोत आता, मग का तेवढं टाकलं घेऊन.
हा पडायची तर नाहीच ना, दमाईन चल
नाही पडत, चला. हो
कशाला कडे असं आले इकडून चला, मी चला येत याला अडकत नाही ते कवली.
इकडून चला. बघा आई हाया, मी एवढं घेतलंय डोक्यावर मोठं गटुड, स्वातीने घेतलंय पोत, आईने घेतलंय थोडं गटुडं, महाग आजी हाया. आम्ही चौघ जण हो जायला आता घरी. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा का नाही स्वाती?
हो, सगळ्यांना कमेंट करून सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा सगळेजण.
आणि जे आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि जे जे आपल्या चॅनल नवीन आहे त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या का नाही स्वाती?
हो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर पण करा.
आता जायला घरी तर बाय बाय मित्रांनो म्हण स्वाती.
Bye bye.
Swati तर थकलेली दिसायली या म्हणून बाय बाय म्हणाली. आता तिला झालंय वजन, मला बी झालंय वजन. बघा ना कुठून आणलंय मी, खाल्ल्या कडीकून आणलंय गटुडी. तुम्हाला तर दावलंयच मी. तो आमचं घर लय लांब आहे आता इथून, तरी बी जायलोय. तर म्हण स्वाती एकदा बाय बाय.
बाय बाय मित्रांनो.
बाय. चला.